चव्हाण साहेबांबद्दल आज एक वेगळा आणखीन एक उपक्रम आपण सुरू करतोय सेंटरच्या माध्यमातून, की आपण एक नवीन अपडेटेड वेबसाईट करतोय. म्हणजे ज्याला कुणाला चव्हाण साहेबांवर जर PhDही करायची असेल तर ॲट वन स्टॉप, म्हणजे yashwantraochavan.in जर तुम्ही नुसतं टाईप केलं तर चव्हाण साहेबांची सगळी पुस्तकं, भाषणं, त्यांच्याबद्दलची सगळी माहिती, जे काय डॉक्युमेंटेशन चव्हाण साहेबांबद्दल अवेलेबल आहे ते सगळं अपडेट करून मराठी भाषेमध्ये आज लॉन्च होईल आणि पुढच्या एक 15 दिवसात, महिन्याभरामध्ये ते पूर्णपणे इंग्रजी आणि हिंदी ही अशा टप्प्याटप्प्यातून अनेक भाषात आपल्याला केलं जाईल.
स्वर्गीय Yashwantrao Chavan विचारांमधली सुस्पष्टता आणि सर्वप्रथम देशहिताचा विचार या गोष्टी ज्यांच्याकडून शिकता येतात, संसदेतील शिष्टाचार आणि मर्यादांचं पालन करण्यासंदर्भातील ज्ञान ज्यांच्याकडून लाभतं, आपल्या आचरणात संयम बाळगण्याची शिकवण ज्यांच्याकडून घेता येते, त्या अवघ्या महाराष्ट्राला विकासाची दिशा दाखवणारे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं लिखाण आणि त्यांचा जीवनपट उलगडणाऱ्या www.yashwantraochavan.in या नवीन संकेतस्थळाचं लोकार्पण करण्यासाठी साहेबांना गुरुस्थानी मानणाऱ्या आणि आजच्या राजकारणातील आधारवड माननीय श्री शरदराव पवार साहेब, अध्यक्ष Yashwantrao Chavan Centre यांना मी विनंती करतो की त्यांनी या वेबसाईटचं उद्घाटन करावं.
त्यांच्या त्या काळामध्ये अनेक जबाबदाऱ्या त्यांच्या होत्या. ते अर्थमंत्री होते, परराष्ट्रमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, गृहमंत्री होते. एका सामान्य कुटुंबातून आलेले व्यक्तिमत्व या देशाच्या इतक्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या समर्थपणानं सांभाळू शकतात आणि देशाच्या समोर एक आत्मविश्वासाचं वातावरण तयार करू शकतात, असं एक ऐतिहासिक काम हे चव्हाण साहेबांनी त्या काळामध्ये केलं. आणि म्हणून ते केल्याच्या नंतर या संस्थेची स्थापना आपण केली आणि यामधून चव्हाण साहेबांना अभिप्रेत असलेलं जे काम होतं ते काम करण्याचा बद्दलचा प्रयत्न या वास्तूमधून अनेकांच्या मदतीने अखंडपणानं सुरू होतं. चव्हाण साहेबांनी जे आदर्श आपल्या ठेवले ते आपण जतन करूया. समाजामध्ये आणि देशामध्ये जे जे या देशाच्या उभारणीच्यासाठी कर्तृत्व दाखवतात, योगदान करतात, अशांची निवड करून त्यांचा सन्मान करण्याची परंपरा ही आपण कायम ठेवू आणि चव्हाण साहेबांचा विचार हा खऱ्या अर्थाने जतन करू.
सर्वांनी या वेबसाईटला भेट द्या. चव्हाण साहेबांची जवळपास 1,70,000हून अधिक कागदपत्र जी चव्हाण साहेबांच्या विरंगुळा इथल्या निवासस्थानी आहेत ती मॅक्सिमम सगळी कागदपत्र डिजिटाईज स्वरूपामध्ये ठेवून या वेबसाईटवरती आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये याही व्यतिरिक्त तुम्हाला जर काही सूचना असतील त्याही तुम्ही सांगा, त्या पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जसं मगाशी ताईंनी सांगितलं, चव्हाण साहेबांवरती असलेली सगळी मराठी, हिंदी, इंग्रजी सगळी पुस्तकं ह्याच्यावरती आहेत. साहेबांची विधिमंडळातली हो सगळी मोफत आहेत, PDF स्वरूपात आहेत, तुम्हाला कधीही डाउनलोड करता येतील, डाउनलोड करून तुम्हाला ती वाचता येतील, ऑडिओ स्वरूपात ऐकता येतील काही पुस्तकं तुम्हाला. त्याचबरोबर साहेबांच्या ज्या जुन्या मुलाखती घेतलेल्या आहेत, ज्या लेखी स्वरूपामध्ये आल्या होत्या, त्या लेखी स्वरूपातल्या मुलाखती देखील या वेबसाईटवरती आपण उपलब्ध करून दिल्यात. त्याच्यानंतर साहेबांबद्दलची व्याख्यानमाला, ह्या सगळ्या वेगवेगळ्या व्याख्यानमाला 73 ते 1995-96 पर्यंतच्या सगळ्या व्याख्यानमाला याच्यावरती आहेत. त्याचबरोबर लोकराज्याला 1952 ते जवळपास 65 पर्यंत जे काही वेगवेगळे लोकराज्याच्या मासिकांमधून लेख आले ते सगळे किंवा चव्हाण साहेबांनी घेतलेले सगळे निर्णय, हे सगळे निर्णय सुद्धा या वेबसाईटवरती आहेत. त्यामुळं प्रत्येकाला ज्याला अभ्यास करायचा चव्हाण साहेबांबद्दल पूर्ण जाणून घ्यायचं आहे, त्याला प्रत्येक माहिती या वेबसाईटवरती मिळेल अशा पद्धतीने या वेबसाईटची रचना करण्याचा प्रयत्न केला आहे. ही पूर्ण वेबसाईट आपलं Yashwantrao Chavan राष्ट्रीय ग्रंथालय जे आपलं चव्हाण सेंटरच्या अंडर चालतं त्यांच्यामार्फत आपण पूर्ण हा डेटा हा मेंटेन केला जातो. त्यांनी हे सगळं बनवलंय, त्यांच्या थ्रू आपण हे सगळं करतोय. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती लागली तरी तुम्ही राष्ट्रीय ग्रंथालयाला जरी अप्रोच झाला तरी सर्व माहिती तुम्हाला राष्ट्रीय ग्रंथालयातून मिळेल. दुर्मिळातली दुर्मिळ कागदपत्र ह्या वेबसाईटवरती आहेत, त्यामुळे तुम्हाला काहीही लागलं, चव्हाण साहेबांबद्दल काही जाणून घ्यायचं आहे, प्रत्येक गोष्ट इथं आणि आपल्या ग्रंथालयात आहे. प्रत्येकाने www.yashwantraochavan.in वेबसाईटला भेट द्या आणि जेवढं जास्तीत जास्त लोकांपर्यंत, नव्या पिढीपर्यंत ही वेबसाईट आपल्याला पोहोचवता येईल त्यासाठी तुम्ही सर्वांनी हातभार लावा ही विनंती. Thank you.